स्वतः कदाचित जज राहून गेलेले आहेत, तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी बोलणं, मग तुम्ही खरंच काही केलं असाही प्रश्न तिथं होतो. त्यामुळे आता कुठंतरी याच्यावर खऱ्या अर्थाने डिटेल चर्चा करावी, नाहीतर असा निपक्ष पद्धतीने जो व्हायला पाहिजे होता तो झाला नसेल तर दुसरं कुठलं ते आयोग त्या ठिकाणी आपण लावला पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते Rohit Pawar आज नागपूरमध्ये devendra fadnavis यांच्या विरोधात प्रचारासाठी आलेले आहे. एक हाय व्होल्टेज लढत दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये आहे. काय प्रचाराचे मुद्दे असणार आहे तुमचे?
नाही, हाय व्होल्टेज याच्यामुळे झालेली आहे की प्रफुल्ल गुडधे पाटील हे जे काँग्रेसकडनं उभे आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने लोकांमध्ये जाऊन लोकांशी चर्चा करून लोकांचे विषय हे पुढे आणलेले आहेत. आणि devendra fadnavis साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्या पद्धतीचं ते राजकारण करतात, ज्याच्यामध्ये या maharashtraचं राजकारण त्यांनी खालच्या लेवलला नेलेलं आहे. आमचं कुटुंब त्यांनी फोडलं, पार्टी फोडले, Uddhav Thackeray साहेबांचं पार्टी तिथं फोडलेली आपण सगळ्यांनी बघितले आणि द्वेषाचं राजकारण या maharashtraमध्ये त्यांनी पसरवलेलं आहे. अशात तिथं येऊन लोकांना विनंती करण्यासाठी आम्ही येत आहोत. तसंच पेठे भाऊ आमचे जे राष्ट्रवादीकडनं उभे आहेत त्यांच्या प्रचारासाठी सुद्धा मी आलेलो आहे. काही विचाराची आता लढाई झालेली आहे आणि मग नागरिकांना, मतदारांना विनंती करायची आहे की आपण एखाद्या होतकरू व्यक्तीला जर मतदान केलं, जसं प्रफुल्ल भाऊ असतील, पेठे भाऊ असतील, तर उद्या जाऊन ते खऱ्या अर्थाने आपले प्रॉब्लेम सोडवणार आहे. एखादा नेता जो स्वतःला अख्ख्या राज्याचा नेता समजतो, ठीक आहे, ते मुख्यमंत्री राहून गेले devendra fadnavis साहेब, ते मोठे नेते आहेत, पण मग याच्यामध्ये काय होतं की त्यांच्या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी दुर्लक्ष तिथं होत असतं आणि मग ते जे काय बोलतात, ते जे काय करतात, म्हणजे पार्टी फोडली, कुटुंब फोडलं, मग एक वेगळं परसेप्शन तयार होतं की मग तिथं असणाऱ्या स्वाभिमानी मतदारांनी म्हणजे त्यांच्या मतदारसंघाचे अशा व्यक्तीला का निवडून दिलं? कारण का आता कुठंतरी आता लोकांनी निर्णय घेतला आणि तेच वातावरण त्यांच्या मतदारसंघात आहे. तिथं असणाऱ्या मतदारांना आवडलं नाही. maharashtraतली जी संस्कृती आहे, या राज्याची, देशाची जी संस्कृती आहे की कुटुंब जपलं पाहिजे, कुटुंब टिकलं पाहिजे, त्याच कुटुंबाला devendra fadnaviसांनी फोडलं हे त्यांच्याच मतदारसंघातल्या लोकांना आवडलेलं नाही. त्यामुळे आम्हाला नक्कीच वाटतं की आपले प्रफुल्ल भाऊ हे पुढे जातील आणि पेठे भाऊसुद्धा चांगली फाईट तिथं देत आहेत. एक चांगली फाईट या नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
मला एक सांगा, तुम्ही म्हणता की देवेंद्र फडणवीसांनी पवार कुटुंब फोडलं, मात्र Raj Thackeray वारंवार तुमच्यावर आरोप करतात, म्हणजे शरद पवारांवर, की त्यांनी अनेकांचे घरं फोडली. maharashtraमध्ये जातीचं राजकारण जर कोणी सुरू केलं असेल तर शरद पवारांनी सुरू केलं.
नाही, आता तुम्ही बघा, धनगर समाजाला त्यांनी खेळवत ठेवलं. भुजबळ साहेब आज त्यांच्याबरोबर आहेत, पण भुजबळ साहेब जेव्हा आपल्याकडे होते तेव्हा त्यांनी काय स्टेटमेंट केलं होतं की त्यांनी असं स्टेटमेंट केलं होतं की ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण हे कोणामुळे गेलं असेल तर देवेंद्र फडणवीसांमुळे गेलं. हे भुजबळ साहेब बोललेत आणि असा प्रश्न तुम्ही भुजबळ साहेबांना सुद्धा करू शकता. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं की मराठा समाजाचं जे आरक्षण होतं त्याच्यामध्ये सुद्धा सदावर्त्यांना पुढे करून कोर्टाच्या मदतीने तिथं ते हाणून पाडलं. तर मग हे जे सगळे विषय आहेत ना ते विषय अतिशय महत्त्वाचे आणि क्रिटिकल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की जात पात आणि तुमचं धर्मवाद याच्यापेक्षा पुढे जाऊन आपल्याला काम करावं लागतं, कारण का शेवटी त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा आणि या maharashtra मध्ये सुद्धा घर हे जातीवादामुळे राजकारणामुळे चालत नाही, हाताला काम आणि पोटाला अन्न. आता हे सगळे काय म्हणतात की विदर्भाचा लढा, विदर्भाचा लढा. ठीक आहे, विदर्भाचा लढा, पण विदर्भासाठी तुम्ही काय आणलं सांगा. इथे एवढी मोठी एम I D C आहे, या एम I D सीमध्ये ज्या कंपन्या येणार होत्या एअरबस, ती प्रोजेक्ट गेले गुजरातला आणि अनेक असे मोठे प्रोजेक्ट जे इथं पोटेन्शियल आहे, कारण शिक्षण चांगलं आहे, पण हे प्रोजेक्ट इथं न येता बाहेर जातात. तर हे कुठेतरी आता लोकांनी विचारलं. आणि हे जे फेक नरेटिव्ह devendra fadnavis जे उभे करतात की याच्यामध्ये द्वेष यांनी पसरवते, माझं एकच पुराव्यासकट तुम्ही तिथं बोला, आम्ही पुराव्यासकट तिथं बोलतो, पण पुराव्यासकट ते कधीच बोलत नाही. ते फक्त गोल गोल बोलतात, काय एकदा बोलतात दुसऱ्यांदा वेगळं बोलतात, ते कोणालाच काय कळत नाही असं वाटतं.
नवाब मलिक यांना जो जामीन मिळाला होता त्यावर आता ईडीने आक्षेप घेतलेला आहे. त्यांचंच म्हणणं की आरोग्याच्या आधारावर घेतला होता, त्याला अपील केलेलं आहे त्यांनी.
आता बी जे पीला मलिकांना संधी अजितदादांनी दिली हे आवडलंच नाही आहे. त्यामुळे राज्यातले devendra fadnavis सारखे जे नेते आहेत त्यांनी दिल्लीला फोन केला असावा की चला ई डी साहेब ॲक्टिव्ह व्हा आणि तुम्ही तुम्ही दिलेला जो जामीन आहे, नाही तर जे कोर्टात तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं आहे ते माघार घ्या. तर मग ई डी ही जी संस्था आहे ती फक्त कुठेतरी मला असं वाटतं की राजकीय विषयावरच तिथं चालते असं वाटतं.
जस्टिस चांदीवाल आयोगाचा एक इंटरव्ह्यू आला, ABP माझाला दिला. त्यांचं असं म्हणणं होतं की परमवीर सिंग वाजे असो किंवा अनिल देशमुख असो, दोघांना असं वाटतं की सत्य बाहेर येऊ नये.
नाही, एक सत्ता विषय जो असतो की आता समजा अनिल देशमुख साहेब एक राजकारणी आहेत, सत्तेचा वापर ते कशासाठी करतात तर लोकांच्या सेवेसाठी करतात, विकास कामासाठी करतात. त्यामुळे कुठल्याही नेत्याला, कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही आमदाराला हे वाटतं की आपण सत्तेत असावं, त्यामुळे त्यात काही वेगळं नाही.
नाही, सत्य बाहेर येऊ नये असं ते बोलले.
सत्य बाहेर येऊ नये. आता हे बघा, त्यांनी एक तर ते आयोगाचे प्रमुख आहेत, त्यांनी सगळा सर्वे तिथं केलेला आहे, सगळे रिसर्च तिथं केलेला आहे आणि मग रिसर्च केल्यानंतर तुमच्यावर विश्वास ठेवून एखादा मुद्दा जेव्हा तुम्ही पुढे घेऊन येता आणि त्याच्यावरच तुम्ही इंटरव्ह्यू देता, मग हे कितपत योग्य आहे? आता ते स्वतः कदाचित जज राहून गेलेले आहेत, तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी बोलणं, मग तुम्ही खरंच काही केलं असाही प्रश्न तिथं होतो. त्यामुळे आता कुठंतरी याच्यावर खऱ्या अर्थाने डिटेल चर्चा करावी, नाहीतर असा निपक्ष पद्धतीने जो व्हायला पाहिजे होता तो झाला नसेल तर दुसरं कुठलं ते आयोग त्या ठिकाणी आपण लावला पाहिजे.
वाझेंनी जे शपथपत्र दिलं होतं कोर्टामध्ये, त्यामध्ये त्यांनी कुठेतरी ते म्हणाले की त्या शपथपत्रामध्ये Sharad Pawar असेल किंवा Ajit Pawar यांना गोवण्याचा प्रयत्न झाला आणि मात्र वाझेचा हेतू बघून आम्ही त्या गोष्टी रेकॉर्डवर घेतल्या नाही.
मग वाजेचा हेतू खराबच होता ना.
नेते, भाजपचे नेते जे सांगायचे ते वाजे करायचे, हे आपल्या सगळ्यांना तिथं माहिती आहे. मग जेव्हा आपण कोणाच्या तरी सांगण्यावरनं एखाद्या मोठ्या नेत्याला अडचणीत आणतो, मग त्याला आपण काय म्हणतो की ते कुठेतरी मॅन्युप्युलेटेडच आहे. मग अशा त्या व्यक्तीला म्हणजे जजला जर वाटलं असेल तर ते वाटलं असेल. शेवटी ते आयोगाचे प्रमुख होते आणि ते त्यांना एक्सपर्टीज असल्यामुळे त्यांनी ते आयोग चं प्रमुख पद तिथं गाजवलेलं. आता ते काय लिहिलं आहे, कसं केलं आहे, कसा सर्वे केला, कसा रिसर्च केला हे त्यांनाच माहिती आहे.
ते असेही देखील बोलले की अनिल देशमुख यांच्याबद्दल मी क्लीन चिट आमच्या त्या अहवालामध्ये हा शब्दप्रयोग केला नाही, म्हणजे अजूनही संशयाच्या भोवऱ्यामध्ये अनिल देशमुख यांची भूमिका आहेच.
आता विषय एवढाच आहे की आयोग कधी कोणाला क्लीन चिट देत नसतं, कोर्टच तिथं देत असतं. आयोगाचं फक्त वस्तुस्थिती तिथं मांडायची असते आणि त्या वस्तुस्थितीवर आपल्याला एक निर्णय घ्यायचा असतो जो कोर्ट घेतो. त्यामुळे मला असं वाटतं की कुणीही जर अपेक्षित करत असेल की क्लीन चिट आयोग देत असतं, असं कधीही देत नसतं. आणि जर कुठे देत देत असेल तर ते कदाचित फक्त राजकीय दृष्टिकोनातून कधीच दिलं असावं. त्यामुळे इथे आता हा जो रिपोर्ट आहे याच्यावर कोर्ट काय करतं, याच्यावर पुढे निर्णय काय घेतले जातात हे आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल.
शेवटचा प्रश्न होता, त्यांचं असं म्हणणं होतं की दोन्ही पक्षाला, म्हणजे परमवीर सिंग वाझेंचा पक्ष असो किंवा अनिल देशमुखांचा पक्ष, दोघांनाही वाटतं की सत्य बाहेर होणे, तेरी बी चूप मेरे बी चूप अशा प्रकारचा शब्द वापरला त्यांनी आणि जबरन पुरावे लादण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी झाला.
असं त्यांना वाटतं. आता तुम्ही हा प्रश्न अनिल देशमुखांना विचारा, अनिल देशमुख साहेब त्या बाबतीत जास्त स्पष्टपणे बोलतील. खरंच त्यांना सत्य बाहेर येऊ नये असं वाटतं का? पण उलट त्यांचं मत होतं आणि सातत्याने ते प्रयत्न करत होते की सत्य बाहेर आलं पाहिजे, काय घडलं हे सांगितलं पाहिजे, कसा दबाव आला, कसं अजित पवारांचं नाव घ्या, कसं अजित पवारांच्या मुलाचं नाव घ्या, शरद पवारांचं नाव घ्या, असा दबाव देवेंद्र फडणवीसांकडनं केला गेला होता. हे उलट अनिल देशमुख साहेबांची भूमिका आहे. त्यामुळे सातत्याने ते त्यासाठी लढत आले. कोर्टामध्ये गेले, कोर्टामध्ये त्यांचं हिअरिंग पटकन व्हावं, डेट लागावी यासाठी त्यांनी प्रयत्न केला. त्याला बराच वेळ लागत होता, ईडीकडनं त्रास दिला जात होता. त्यामुळे एक असा व्यक्ती जो एक दीड वर्ष जेलमध्ये राहिलेला आहे त्याचा आता नक्की नक्की प्रय नेहमी नेहमी प्रयत्न हाच राहिलेला, सत्य बाहेर आलं पाहिजे. त्यामुळे आयोगाचे प्रमुख असं का बोलले आणि ते सुद्धा इंटरव्ह्यू का दिला असा की ज्याच्यात तुम्ही एवढं मोठं महत्त्वाचं काम केलं आणि नंतर इंटरव्ह्यू देता, म्हणजे हे खरं तर फार अवघड गोष्ट आहे.
शेवटचा प्रश्न, ते असं देखील बोलले की अनिल देशमुखांना देवेंद्र फडणवीसांना देखील अडकवण्याचा फसवण्याचा प्रयत्न झाला.
मग त्यांनी सांगावं कसं काय कसं. मग आता हे बघा, जर आयोगाचे प्रमुखच तिथं आता जज बनायला लागले असतील, नाही तर कोर्ट बनायला लागले असतील, मग मला असं वाटतं की हायकोर्ट बंद केलं पाहिजे, सुप्रीम कोर्ट बंद केलं पाहिजे आणि एक नवीन पद्धत चालू केली पाहिजे ज्याच्यामध्ये मीडियाला बोलवलं पाहिजे. आयोगाचे प्रमुख ज्यांना जे काम दिलं आहे ते काम करत असताना ते ओपनली सगळ्यांना सांगतील, मग सगळे जजेसचं काम संपून जाईल आणि एक जजेसचंच काम सुरू होईल असं आपल्याला म्हणावं लागेल.
ते Rohit Pawar आज ते उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघामध्ये प्रचाराला आले आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP maza, Nagpur.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.